श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनातील समस्या दूर व्हाव्यात, आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात किंवा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं, प्रगती व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला मंगळवारच्या दिवशी हा छोटासा उपाय करायचा आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर एकच विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर करा. तर तुम्हाला मंगळवारच्या दिवशी हनुमानजीला गूळ, हरभरे आणि मूग अर्पण करायचे आहेत. तसेच तुम्ही फुटाणे आणि गूळ माकडांना सुद्धा तुम्हाला खाऊ घालायचे आहेत. हा उपाय तुम्ही एकवीस मंगळवार करा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील ज्या समस्या आहेत त्या दूर होतात, प्रत्येक कामात तुम्हाला यश प्राप्त होते, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहते. तर मंगळवारच्या दिवशी आठवणीनं हा उपाय तुम्ही अवश्य करा. तसेच प्रत्येक मंगळवारी तुम्ही हनुमानजी समोर चमेलीच्या तेलाचा दीप प्रज्वलित करा. श्री स्वामी समर्थ.